मित्रांनो, सतत तुम्हाला प्रश्न पडत असेल नेमकं DBT Kay Aahe, तर DBT नेमकं काय आहे आणि DBT चे पैसे कसे मिळतात. मित्रांनो, शासनाने कुठलीही योजना जाहीर केली, जशी लाडकी बहीण योजना झाली किंवा कुठलीही निराधार योजना झाली, तर हे प्रत्येक पैसे डीबीटीच्या माध्यमातून आपल्या अकाउंटमध्ये पडत असतात. तर नेमकं DBT काय? DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. हो मित्रांनो, बेनिफिशरीला हा पैसा मिळावा म्हणून ही योज-, ही जी योजना, ही जी स्कीम होती, चालू करण्यात आलेली होती. डीबीटीच्या तुमच्या आधारच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला पैसा दिला जातो. याच्यावरून कोणालाही नुकसान करता येत नाही, म्हणजे कोणालाही याच्यातून पैसा चोरता येत नाही. हा पैसा डायरेक्ट बेनिफिशरी म्हणजे जो त्याचा घेण्यासाठी हक्केदार आहे त्याला हा पैसा मिळत असतो. तर ल्या-, माझी लाडकी बहीण योजना असो किंवा कुठलीही योजना असो, निराधार योजना असो, प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून पडत असतात. म्हणजेच ज्या बँक अकाउंटला तुमचे आधार कार्ड लिंक असेल, तर मित्रांनो प्रश्न हा भरपूर वेळेस असा पडतो की नेमकं आपल्याकडे चार बँक अकाउंट असतात आणि आपला आधार कार्ड प्रत्येक बँक अकाउंटला लिंक असतं, तर नेमकं आपला पैसा हा कुठे येईल? तर मित्रांनो, बँक अकाउंटला आधार लिंक असणं ही एक वेगळी बाजू आहे आणि बँक अकाउंटला aadhaar seeding असणं ही एक वेगळी बाजू आहे. सीडिंग म्हणजे डायरेक्ट तुमचे जेही पैसे आधार कार्ड वरती येतील ते तुमच्या त्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातील. तर नेमकं आपल्या अकाउंटला कुठली बँक सीडिंग आहे कसं चेक करायचं, तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकतात. म्हणजेच तुमचे कुठले पैसे, सरकारी पैसे तुमच्या कुठल्या अकाउंटवरती येणार आहेत, माझी लाडकी बहिणीचे पैसे असो, निराधार योजनेचे पैसे असो किंवा शेतकऱ्याचे महाडीबीटीच्या माध्यमातून येणारे पैसे असो, तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकतात आपल्या बँक, आपल्या आधारला कुठली बँक लिंक आहे. चला मग मोबाईलच्या स्क्रीनवरती चेक करूया.
मित्रांनो, स्टेप बाय स्टेप पाहण्याचा प्रयत्न करूया आपल्या आधारला कुठली बँक लिंक आहे आणि ते कसं चेक करायचं. तर गुगलवरती तुम्हाला एन पी सी आय असं नाव सर्च करायचं आहे. पहिली website N P C I dot O R G dot in हिला ओपन करायचं आहे. ओपन केल्याबरोबर तुमच्यासमोर असे बरेच काही चित्र दिसून येतात, पण तुम्हाला इथं सर्व काही पहिले डेस्कटॉप मोड म्हणजे लॅपटॉप सारखा मोड तुम्हाला इथे चालू करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ती स्क्रीन ही लॅपटॉप आणि कॉम्प्युटर सारखी दिसून येईल. मी डेस्कटॉप मोड इथे सुरू केलेला आहे. डेस्कटॉप मोड सुरू केल्याबरोबर तुमच्यासमोर हे चित्र अशा प्रकारे दिसून येईल आणि वरच्या साईडला प्रोडक्ट, बाजूला कंझ्युमर दिसून येईल. कंझ्युमरला ओपन करायचं आहे. कंझ्युमरवरती क्लिक केल्याबरोबर तुम्हाला इथं aadhaar seeding status enable याच्यावरती क्लिक करायचं आहे. बी ए एस सी अशा प्रकारे नाव आहे. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला अशा प्रकारे एन पी सी आयचं काही welcome to N P C I Aadhaar seeding enable अशा प्रकारे दिसून येईल. तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुम्हाला माहिती समजायला सोपं जाईल. इथं साईडला थ्री डॉट दिसत असेल, थ्री डॉटला ओपन करायचं आहे. इथं पाहता तुम्हाला झूम इन करून दाखवतो मी. Aadhaar seeding service status, Aadhaar mapping status, Aadhaar mapping history, account details, सर्व काही डिटेल्स पाहू शकतात. आपण पहिले समजण्याचा प्रयत्न करूया आपल्या आधारला कुठले बँक लिंक आहे. तर आधार मॅपिंग स्टेटस या तीन नंबरच्या टॅबवरती क्लिक करायचं आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि इथं कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी माझा आधार कार्ड नंबर इथे टाकलेला आहे. हे माहिती महत्त्वाची मित्रांनो, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला एक ओ टी पीच्या माध्यमातून हे व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. आता मी इथं जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करून घेतोय. चेक स्टेटस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस टॅबवरती क्लिक केल्याबरोबर तुम्हाला एक O T P O T P इथं व्यवस्थितरित्या टाकायचा आहे.
ओ टी पी टाकल्यावर तुम्हाला सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो पहा, मी सबमिट या टॅबवरती क्लिक केले, तुम्हाला इथं ए टू झेड प्रोसेस दिसून येणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इथं आधार नंबर, हा माझा आधार कार्ड नंबर आहे. Mapping status enable to D B T इथं दिसत असेल, म्हणजे इनेबल आहे. इथं इनेबल आहे म्हणजेच ॲक्टिव्ह आहे. लास्ट अपडेट स्टेटस या तारखेला मी अपडेट केलेलं होतं. इथं तुम्ही पाहू शकता कुठली बँक लिंक आहे, म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडिया या या बँकेला माझं हे लिंक आहे, म्हणजे माझे जेही पैसे येतील ते डायरेक्ट माझ्या त्या बँकेत येणार आहेत. आता हे झालं. आता जर तुम्हाला कुठली बँक लिंक करायची असेल तर काय प्रोसेस आहे, तर साईडला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला इथं aadhaar seeding या टॅबवरती क्लिक करायचं आहे. येस, सर्व्हिस चेंज करायची का तुम्हाला इथं, तर येस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आधार सीडिंगवरती आलोय आपण. इथं सुरुवातीला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. हे तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं मित्रांनो. हे बघा तुम्ही इथं पाहू शकता रिक्वेस्ट फॉर aadhaar seeding किंवा डी सीडिंग. डी सीडिंग म्हणजे तुम्हाला हे बँकेतून काढून घेणं आहे. aadhaar seeding केलेली आहे ती बँकेतून तुमचं सीडिंग बंद करणे. आता इथं खाली तुम्ही पाहू शकता तिथं बँकेचे नाव, हे सर्व की बँकमध्ये तुम्ही तुमचं aadhaar seeding करू शकतात किंवा काढू शकतात घरी बसल्या. आता इथं बरेच काही बँक नाही आहेत, त्यांची प्रोसेस काय आहे मी सांगितलेली आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ज्या बँकेचं तुम्ही नाव दिलेलं आहे त्याचा account number, confirm account number, इथे येस या टॅबवरती क्लिक करायचं, कॅप्चा फिल करायचं आहे, प्रोसीड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, ओ टी पी फिल करून सबमिट करून द्यायचं आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुमची सर्व प्रोसेस कंप्लीट केली जाईल. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.